सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटीनं खूप सुंदर असा डान्स सादर केला. अगदी दृष्ट लागावी अशी ती दोघांची जोडी दिसत होती. सगळेजण ऑडियन्समधून ओरडत होते, त्यांना ॲप्रिशिएट करत होते. रीना, सँडी आणि मॅक खूप खुश होते, पण दोन चेहरे मात्र पडले होते, ते म्हणजे टीना आणि सनी. फक्त स्वीटी आणि आर्यनचा तो दिल घायल करणेवाला रोमॅन्टिक डान्स पाहूनच त्यांचे चेहरे इतके वाईट झाले होते की त्यांना कदाचित कळलं असावं की रिझल्ट काय आहे, म्हणूनच त्यांनी आधीपासूनच त्यांचे चेहरे काळे करून घेतले होते. मग आता जजेसना रिझल्ट डिक्लेअर करण्याची विनंती करण्यात आली. सगळे जजेस स्टेजवर आले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि सगळ्यात अगोदर म्हणाले, या कार्यक्रमाची सुरुवात झाली ती पारंपरिक भरतनाट्यम नृत्यानं आणि तो डान्स त्यांना खूप आवडला होता हे त्यांनी सर्वात अगोदर सांगितलं आणि स्वीटीचं खूप खूप कौतुक केलं. मग सगळ्याच डान्सचं त्यांनी तोंड भरून कौतुक केलं, पण एका डान्सवर मात्र त्यांनी खूप वाईट टिप्पणी केली. ती अशी की कोणतीही कला सादर करताना त्यातून आपल्या संस्कृतीचं दर्शन घडलं पाहिजे एवढं भान आजच्या तरुण पिढीनं बाळगायला हवं होतं, पण या डान्समध्ये आम्हाला तसं काहीच दिसलं नाही. संस्कृतीच्या, सभ्यपणाच्या, अश्लीलतेच्या सगळ्या मर्यादा तोडून तो डान्स सादर केला गेला. आणि आता हे साहजिकच ऐकून सनी आणि टीनाचं तोंड पडलं, कारण ही कमेंट्स खास त्या दोघांच्या डान्सवर होती. आणि मग जजेस स्वीटी आणि आर्यनच्या डान्सवर काहीच नाही बोलले आणि ते म्हणाले, आम्ही आमचा रिझल्ट तर तुम्हाला सांगणारच आहोत, पण आता सगळ्या ऑडियन्सला उद्देशून त्यांनी विचारलं की आजच्या या ॲन्युअल फंक्शनच्या डान्स कॉम्पिटिशनचे विनर कोण असावेत असं तुम्हाला वाटतं? असा प्रश्न विचारून ऑडियन्समध्ये माईक फिरवण्यात आला आणि सगळेजण एक साथ ओरडले, आर्यन दिव्या, आर्यन दिव्या. त्या दोघांच्या नावाचा अगदी जयघोषच चालला होता आणि प्रचंड बहुमताने आर्यन आणि दिव्या ही डान्स कॉम्पिटिशन जिंकले होते. आणि जज म्हणाले, आता आम्हाला आमचा निर्णय द्यायची काहीच गरज नाही, कारण तुम्ही तुमचा निर्णय ऑलरेडी दिला आहे. And the winner is Aryan and Divya.
तशा एक साथ शिट्ट्या आणि टाळ्या यांचा गजर उठला होता आणि डोक्यावरच्या टोप्या हवेत भिरकावल्या जात होत्या. आणि त्यांनी विशेष करून आर्यनचं खूप कौतुक केलं. पाय दुखावला होता तरीसुद्धा त्यानं त्यातून जो मार्ग काढला आणि ज्या जिद्दीनं कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आणि त्याला साथ देणारी, त्याला समजून घेणारी, त्याचं मनोबल वाढवणारी त्याची डान्स पार्टनर स्वीटी, तिचंसुद्धा खूप कौतुक केलं. आणि आर्यनचं स्पिरिट खूप वाखाणण्याजोगं आहे, त्याच्याकडून सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी असंही सांगितलं. पुन्हा त्यांना प्राईज देऊन गेस्ट आणि प्रिन्सिपल प्रोफेसर निघून गेले. आणि आता स्वीटी आर्यनला विचारलं, आर्यन तू ठीक आहेस ना? आणि आर्यननं स्वीटीने पकडलेल्या त्या हाताकडे एकदा पाहिलं आणि दुसरा हात त्याच्या हृदयावर ठेवला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, नाही, I am feeling not well. मला अजिबात बरं वाटत नाही. असं वाटत आहे की मला काहीतरी झालं आहे. आणि आता स्वीटीच्या हे लक्षात आलंच नाही. ती म्हणाली, आर्यन तुला काय झालं? तुझा पाय दुखतोय का? तू खाली बस ना. असं म्हणून तिने त्याला पुन्हा खाली बसवलं. आणि आता तिकडून पळतच रीना आली आणि तिने पुन्हा एक्साइट होऊन स्वीटीच्या गळ्यात मिठी मारली आणि म्हणाली, wow, congratulation bestie, heartily congratulation. आता स्वीटीला सुद्धा रीनाला मिठी मारायची होती, पण आर्यनच्या हातात तिचा एक हात होता आणि तो हात सोडतच नव्हता. स्वीटी तिचा हात खेचण्याचा प्रयत्न करत होती, पण आर्यनने तो घट्ट धरून ठेवला होता आणि त्याच्या आवेगपूर्ण स्पर्शाने स्वीटीचं हृदय धडधड करायला लागलं. तिला आता खूप हसायला येत होतं, लाज वाटत होती, पण हे सगळं करण्यासारखा माहोल तो नव्हताच. आणि पुन्हा कसाबसा जोर लावून त्याच्या हातातून तिनं हात सोडवला आणि रीनाच्या हाताला पकडून लाजून तिथून पळून गेली. मग रीना खूप इम्प्रेस होऊन म्हणाली, यार दिव्या, काय डान्स केला तुम्ही दोघांनी, एकदम लाजवाब. आणि आता नक्कीच सनीला लावणी करावी लागणार आहे. ए दिव्या, चल ना आपण पण जाऊया, मला लावणी बघायची आहे. स्वीटी म्हणाली, नको रीना, तिथे सगळी मुलं आहेत आणि आपलं काहीच काम नाही. रीना हट्ट करत म्हणाली, काय गं दिव्या, अगं अशी फेस टू फेस लाव लाईव्ह लावणी बघण्याचा हा पहिलाच चान्स आहे ना गं माझा, आणि तो मला अजिबात घालवायचा नाही, चल ना. आणि दिव्या तिला ओरडत म्हणाली, रीना बिहेव your self, मी म्हणते ना तुला आपण नको जायला तर नको जायला, चल आपण क्लासरूममध्ये जाऊया. असं म्हणून स्वीटीने तिच्या हाताला पकडलं आणि तरीही रीना म्हणालीच, दिव्या मला आर्यनला कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचं आहे, मला जाऊ दे ना. स्वीटी म्हणाली, ते तू नंतर करू शकतेस, आता बहाणे नकोत तिकडे जाण्याचे, चल पटकन. असं म्हणून दिव्यानं तिच्या हाताला खेचलं आणि रीना खूप नाराज होऊन तिच्या मागे गेली. आणि आता इकडं सनी आर्यनकडे खूप रागात बघत होता आणि मॅक आणि सँडी मुद्दाम सनीच्या समोर जाऊन नागिन डान्स करत होते. आणि पुन्हा एकदा मॅकचा सनीला धक्का लागला, म्हणजे आता मॅकने मुद्दामच तो धक्का त्याला दिला होता. मग काहीच न बोलता सनी चिडून हाताच्या मुठ्या आवळून तिथून निघाला. इतक्यात सँडीने त्याला पकडला आणि म्हणाला, वेट वेट वेट, आता कुठे निघालास? तू काहीतरी विसरत आहेस का? खरंच तुझी मेमरी ना खूपच शॉर्ट आहे रे सनी, ये असा समोर ये. असं म्हणून सनीच्या हाताला पकडून सँडीने त्याला आर्यन समोर उभा केला आणि सगळ्या स्टुडंटना उद्देशून म्हणाला, सो लेडीज अँड जेंटलमॅन, आत्ता या स्टेजवर न भूतो न भविष्यती अशी एक घटना घडणार आहे. आणि त्याला साथ देत मॅक फारच नाटकी आवाजात म्हणाला, नक्की काय घडणार आहे? आणि सँडी म्हणाला, जसं की मघाशी सनीनं सगळ्यांसमोर हे अनाऊन्स केलं होतं की जो हरेल तो लावणी करेल. काय मंडळी, सनी असं म्हणाला होता की नाही? सगळे स्टुडंट म्हणाले हो. मग सँडी म्हणाला, मग जिंकलं कोण? स्टुडंट म्हणाले आर्यन. सँडी म्हणाला, आणि हरलंय कोण? स्टुडंट म्हणाले सनी. मग सँडी म्हणाला, तर आता ती वेळ आली आहे ज्याची सगळेजण आपण फार उत्सुकतेने वाट पाहत होतो. आणि हो, सनीनं सगळ्यांना सांगितलं आहे ना, कोणीही शेवटपर्यंत अजिबात आपली जागा सोडायची नाही, तर अजिबात सोडायची नाही बरं का, कारण इथे तुम्हाला विदाऊट तिकीट पैसा वसूल परफॉर्मन्स, अत्यंत मेमोरेबल हटके लावणी डान्स बघायला मिळणार आहे. ऐकायला आलं का सगळ्यांना? आता इथे काय होणार आहे? तसे सगळे खूप मोठ्याने ओरडले, लावणी. आणि सँडी पुन्हा सगळ्यांना उद्देशून म्हणाला, आणि ती कोण करणार आहे? पुन्हा सगळेजण एक साथ ओरडले, सनी. आणि सँडी म्हणाला, तो फिर देर किस बात की, तो हो जाय. तसे पुन्हा मोठ्याने सगळे म्हणाले, हो जाय. आणि पुन्हा सँडी मोठ्याने म्हणाला, तो बोलो ओम शांती ओम शांती शांती ओम, ओम शांती ओम शांती शांती ओम.
आणि आता सगळ्या स्टुडंट्सने सुद्धा त्याच्या मागे गायला सुरुवात केली, ओम शांती ओम शांती शांती ओम, ओम शांती ओम शांती शांती ओम. आणि मग पुन्हा सगळ्यांना थांबवत थोडा ड्रामा करत मॅक म्हणाला, रुको रुको रुको, सिर्फ शांति से काम नहीं चलेगा, कुछ तो अशांति भी तो होनी चाहिए, समथिंग चटपटा होना चाहिए, बोले तो कहानी में ट्विस्ट. अरे लावणी बघायची की नाही, काय पाहिजे की नाही? तसे सगळे स्टुडंट ओरडले, yes we want Lavani, we want Lavani, we want Lavani. तो बजाव ताली असं म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. आता मॅक आणि सँडीने तर पूर्ण माहोलच बनवून टाकला होता. तसा पुन्हा सँडीने मॅकच्या हातातून माईक घेतला आणि म्हणाला, पण त्याचं काय आहे ना, आपला हा लावणी बॉय की लावणी गर्ल, हम्म, काय म्हणायचं बरं? असं म्हणून मॅकने मुद्दाम स्वतःचं डोकं खाजवलं आणि म्हणाला, ऊपर से लावणी गर्ल और अंदर से लावणी बॉय, ये सही रहेगा. सो त्याला चिअर्स करण्यासाठी काही कराल की नाही? तो जोर से बोलो, सनी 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 असं म्हणून सगळे ओरडायला लागले. आणि आता सनी ते सगळं खूप चिडून ऐकत होता आणि आर्यनने त्याच्याकडे बघून त्याच्यावर नजर रोखली आणि पुन्हा आर्यनने त्याच्यासमोर हाताचा अंगठा खाली केला आणि सनीला म्हणाला, सनी तुझ्या हिमतीची खरंच दाद द्यायला हवी. आतापर्यंत खूपदा मी तुला तोंडावर आपटवलं, तरीही मला हरवण्याची तुझी जिद्द खूपच जास्त आहे रे. कुठून येतो तुझ्यामध्ये इतका फेक कॉन्फिडन्स काय माहीत. पण आता तू तयार आहेस ना? हे बघ, हे चॅलेंज तर तूच लावलं होतंस, मी तर माझ्या वतीनं काहीच बोललो नव्हतो. आणि मघाशी सुद्धा आपल्या दोघांमधलं सिक्रेट चॅलेंज तू सगळ्यांसमोर ओपन केलं आणि तूच तोंडावर आपटलास. आता तू इतकी पब्लिसिटी केली आहेस या लावणी कॉम्पिटिशनची, तर आता तू मागे हटू शकत नाहीस, कारण आता तुझ्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन नाही. नाहीतर तू एक काम कर, तू लूजर आहेस हे सगळ्यांसमोर कबूल कर आणि यापुढे माझ्यासोबत कॉम्पिटिशन लावताना आणि चॅलेंज करताना शंभरदा नाही हजार वेळा विचार कर. Because Aryan is born to win as like as my dad. Aryan जन्माला आला आहे फक्त आणि फक्त जिंकण्यासाठी, अगदी माझ्या डॅडसारखं. आणि सनी रागात म्हणाला, no I am not loser. तसं सँडी आला आणि त्यानं सनीच्या पाठीवर थाप टाकली आणि मला, आर्यन तू त्याला कशाला ऑप्शन देतोस, आपल्याला त्याच्याकडून कुठलीही कबुली नको आहे, कारण तो कधीच सुधारणार नाही. तर आपल्या ऑडियन्सला आता त्याची लावणी बघायची आहे आणि जसं की तू विनर आहेस, तर आता बोल तुझी फरमाईश काय आहे, तुला सनीकडून काय करून घ्यायचं आहे, मुजरा की लावणी?
तसा आर्यनचा एक मित्र म्हणाला, ए कजरा रे कजरा रे तेरे काले काले नैना, हे कसं वाटतंय? मॅक म्हणाला, ए ते नको, लई दिसाची हौस राया चला आता पुरी करू, हे कसं वाटेल? तसा आणखीन एक मित्र म्हणाला, हे नको तर मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, हे कसं वाटतंय? सँडी म्हणाला, सगळं राहू द्या, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा, हे अस्सल लावणी वाटतंय. काय आर्यन, हेच घ्यायचं ना? आर्यन आता हसला आणि त्यानं एस असं म्हणून अंगठा उचलला आणि मॅक म्हणाला, ए आणा रे लावणीचा गेटअप, आपल्याला लावणी सबनानीला आपण तयार करूया. तसं खाली ऑडियन्समध्ये पडलेला तो ड्रेस कोणीतरी उचलला, सरळ सनीच्या अंगावर टाकला आणि ते कपडे येऊन सनीच्या तोंडावर आपटले आणि सनीचे सगळे केस विस्कटले. त्यानं खूप चिडून त्या मुलाकडे पाहिलं आणि मॅक म्हणाला, आता टाइमपास नको, चल जा पटकन आणि तू कपडे चेंज करून ये. असं म्हणून त्याला पुन्हा कपडे हातात देत स्टेजच्या मागे जायला सुचवलं. आता सनीनं इकडे तिकडे पाहिलं, टीना कुठे दिसते का ते, पण टीना तर कधीच गायब झाली होती. आणि आता नाईलाजाने सनी गेला आणि घागरा चोली घालून आला आणि कसला घाणेरडा दिसत होता तो, शी, एकदम बकवास. आणि कोणीतरी म्हणालं, ओ गॉड, आता याला बघितलं आणि मला आता माझ्या ब्युटिफुल गर्लफ्रेंडला सुद्धा बघू वाटणार नाही, कारण हाच स्वप्नात येणार. तसे पुन्हा सगळे हसले. आता सनी पुढे यायला लाजत होता. तसा पुन्हा सँडी गेला, त्याच्या हाताला धरून त्याला स्टेजच्या मधोमध उभा केला आणि म्हणाला, शर्मा क्यों रही हो लाजो, सब अपने ही है. तसं त्याला त्या अवतारात पाहून त्याला चिडवण्यासाठी सगळ्यांनी शिट्ट्या वाजवल्या. हाय मेरी जान, तुसी कमाल लग रही हो, एकदम कडक, hi sexy, hot baby doll, item number one, अशा काहीशा प्रतिक्रिया ऑडियन्समधून येत होत्या. तसं सँडीने सगळ्यांकडे बघून एक फ्लाईंग किस दिला आणि पुन्हा ऑडियन्समध्ये सगळ्यांनी ओळखलं की काय करायचं आहे आणि सगळे ओरडायला लागले, चुम्मा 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 हे. आणि पुन्हा सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले. आता सनी खरंच कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहिला नव्हता. आणि मग मॅक म्हणाला, वेट वेट, काहीतरी मिसिंग आहे, असं म्हणून त्यानं ओढणी घेतली आणि त्याच्या डोक्यावर टाकली. त्याची हनुवटी दोन बोटांनी वर उचलली आणि म्हणाला, अजून काहीतरी मिसिंग आहे, असं म्हणून स्टेजच्या मागे गेला आणि मुलींच्या बांगड्या घेऊन आला आणि त्याच्या हातात घेतल्या आणि म्हणाला, आय हाय बला की खूबसूरत लग रही हो तुम, आता कर सुरुवात.
म्युझिक असं म्हणून त्यानं चुटकी वाजवली आणि गाणं सुरू झालं. पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा. तरीही सनी हलतच नव्हता आणि सँडी त्याच्या कानात हळूच म्हणाला, सनी, शूज, सँडल, चप्पल, अंडी, टोमॅटो हे सगळं जर तुला खायचं असेल तर तू असाच उभा राहा. आम्ही फुल प्लॅन करूनच आलो आहोत आणि हे सगळं जर तुला टाळायचं असेल तर पटकन लावणी कर, कारण ही कंडिशन तुझीच होती, त्यामुळे तुला जास्त वाईट वाटायचं काहीच कारण नाही. आणि आर्यन जर तुझ्या जागी असता तर तुला किती आनंद झाला असता याची कल्पना करून त्याच आनंदात नाच. कारण फेसवर ग्लोसुद्धा हवा ना, नाहीतर ऑडियन्सला लावणी पसंत नाही पडणार, मग दुसरी लावणी करावी लागेल तुला, त्याशिवाय तुझी सुटका नाही. काय बरोबर ना? असं सँडी ओरडला आणि सगळे म्हणाले हो बरोबर. आणि आता सनी मटकन खाली बसला, लावणीची पोज घेतली आणि त्यानं जशी लावणी करणाऱ्या स्त्रीसारखी त्याची मादकपणे छाती हलवली तसे सगळेजण त्याच्यावर खूप खूप हसायला लागले. आता सगळे शांत बसून त्याची ती लावणी बघत होते आणि कसाबसा उभा राहून कंबर हलवायचा, छाती हलवायचा, जमिनीवर बसून सरपटत सरपटत पुढे यायचा आणि मॅकने त्याच्यावरून तर पैसेच ओवाळून टाकले. अशा प्रकारे कशीबशी त्यानं ती लावणी पूर्ण केली. सगळेजण खूप हसतच हॉलमधून बाहेर पडले आणि सनीनं चिडूनच सगळं काढून फेकून दिलं आणि पुन्हा आर्यन देसाई मी तुला सोडणार नाही असं म्हणून फुसकी सिंहगर्जना केली. आता निदान महिनाभर तरी सनीच्या लावणीची कॉलेजभर चर्चा होणार होती. सनी तर खूपच फेमस झाला होता. मग आर्यन आणि त्याचे फ्रेंडसुद्धा बाहेर आले आणि सँडी म्हणाला, यार आज तर खूप मज्जा आली. आता हा सनी आठ दिवस तरी कॉलेजमध्ये येणार नाही. मॅक म्हणाला, असं कमी समजू नको त्याला, तो खूप बावळट आहे म्हणून तर असले कसले चॅलेंज लावत असतो. पण आर्यन खरंच आज तू जिंकलास म्हणून खूप बरं वाटतंय, नाहीतर या सनीनं तुला लावणी करायला लावण्याचा फुल प्लॅन केला होता आणि असं झालं असतं तर आम्हाला खूप वाईट वाटलं असतं. सँडी म्हणाला, पण याचं सगळं क्रेडिट जातं दिव्याला, बट वेअर is शी, कुठे गेली ती? पण आता स्वीटी तर कधीच घरी गेली होती. आता ती पुन्हा आर्यनच्या डोळ्यात डोळे घालून पाहू शकत नव्हती. सँडी म्हणाला, आजचं सेलिब्रेशन तर तिच्याशिवाय होऊ शकतच नाही. ती क्लासमध्ये असेल, मी बोलावतो तिला. आर्यन म्हणाला, सँडी, मॅक, मला रेस्टची गरज आहे. यार पार्टी आपण नंतर करूया का? आणि पायाला जर आणखीन जास्त त्रास झाला तर मम्मा ओरडेल. आणि ते दोघे सुद्धा म्हणाले चालेल. मग आर्यनला त्यांनी त्यांच्या त्याच्या गाडीत बसवलं आणि आर्यन निघून गेला.
इतक्यात त्याच्या मोबाईलवर त्याच्या आणि स्वीटीच्या डान्सचा व्हिडिओ आला आणि आर्यन गाडीत बसल्या बसल्या खूप भारावून जात तो व्हिडिओ पाहत होता आणि गालातच हसत होता. मग त्याने आर्याला सुद्धा पिकअप केली. तिच्या मोबाईलवर सुद्धा तो व्हिडिओ आला होता आणि ती म्हणाली, ए दादा, हे मी काय बघते, तू आणि स्वीटी दी चक्क डान्स करताय आणि काल तर किती भांडत होता तुम्ही दोघेही. नक्की तुम्हा दोघांचं काय चाललंय मला कळेल का? आणि इतका सुंदर डान्स केला तुम्ही, त्याची प्रॅक्टिस कधी केलीत की चोरून चोरून मला न सांगता प्रॅक्टिस केली? आर्यन म्हणाला, प्रिन्सेस असं काही नाही, मला लावणी करायला लागू नये म्हणून तिने हे केलं आणि आम्ही प्रॅक्टिस नव्हती केली. तिच्यामुळे माझा पाय दुखावला ना म्हणून तिला गिल्ट वाटत होतं. आणि आर्या म्हणाली, तू केव्हापासून तिची साईड घेऊन बोलायला लागलास? I can't believe without practice इतक्या सगळ्या स्टेप तुमच्या कशा जुळत होत्या, एका सेकंदाचा सुद्धा फरक नाही तुमच्या स्टेपमध्ये. आणि आर्यन आता गप्प बसला. इतक्यात सनीच्या लावणीचा सुद्धा व्हिडिओ मोबाईलवर आला आणि तो पाहून आर्यन आर्या दोघेही हसायला लागले. आता स्वीटी गाडीतून उतरली आणि फुलपाखरासारखी अलगद उड्या मारतच तिच्या तिच्या तंद्रीमध्ये तिच्या रूममध्ये निघाली. आता तिला खूप हलकं हलकं फील होत होतं. फुलपाखरासारखं हवेवर उडते की काय असं वाटत होतं तिला. तिच्यासमोर रिया आली आणि तिने रियाला सुद्धा पाहिलं नाही. रिया म्हणाली, स्वीटी, ए स्वीटी, अगं ऐक ना. स्वीटीने तिचा आवाज ऐकला आणि रियाच्या खांद्याला पकडून तिला गोल गोल फिरवली, तशीच सोफ्यावर बसवली आणि तिच्या गालाचा एक किस घेतला. रियाचे सगळे केस विस्कटले आणि हसूनच वर निघून गेली. तिला तर अजूनही ती आर्यनसोबत डान्स करत आहे असं वाटत होतं आणि ती अजूनही तशाच आर्यनभोवती डान्स स्टेप घेत होती, तशा स्टेप बेडभोवती घेत होती. आणि तिची ती अवस्था पाहून रियाला फार काळजी वाटली. आणि स्वीटी मात्र पुन्हा गाणं लावून एकटी एकटीच नाचत होती. पेहला नशा पेहला खुमार, नया प्यार है नया इंतजार. आणि आर्यनसुद्धा तिचा हात हातात घेतला होता, त्या हाताकडे बघून गालात लाजून हसत होता.